भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष व्ही व्ही वाघमारे यांनी स्वखर्चातून रोहिणी बुद्ध विहाराची स्थापना केली असून या विहारास ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, रमाबाई आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत भेट देऊन वर्षारोपण सुद्धा करण्यात आले. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रमाताई आंबेडकर तेलतुंबडे व आनंद तेलतुंबडे यांची भेट घेऊन वृक्षारोपण केले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष दिव्य वाघमारेसह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते.
बुद्धा टी व्हीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपल्या परभणी शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नात जावई आनंद तेलतुंबडे आणि त्यांच्या पत्नी रमाताई तेलतुंबडे ह्या परभणी शहरामध्ये आले आल्या होत्या आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्याला करण्यात आलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी माजी जिल्हाध्यक्ष व्ही व्ही वाघमारे यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट दिली आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची पूजा करून या ठिकाणी त्यांनी स्वागत स्वीकारलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी हे
रोहिणी बुद्ध
रोहिणी बुद्ध विहार या ठिकाणी आपण आलो. हे बुद्ध विहार आपण बघत आहेत. व्ही व्ही वाघमारे यांनी स्वतःच्या स्वखर्चातून या ठिकाणी हे बुद्ध विहार उभं केलेलं आहे आणि या ठिकाणी अनेक मान्यवरांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाची या ठिकाणी उपस्थिती लाभत असते. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, रमाबाई आंबेडकर या ठिकाणी या येऊन या ठिकाणी गेलेले आहेत. आपल्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नात नात जावयाचं स्वागत केलेलं आहे, काय सांगतात ते बघूया.
जय भीम. मी विश्वनाथ विठ्ठलराव वाघमारे, सा श्रीनिवास कॉलनी, धारोड येथील रहिवासी असून मी स्वखर्चातून बुद्धविहार बांधलेला आहे. या बुद्धविहाराला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी ओपनिंग केलेले आहे. त्यानंतर त्यांची आई मीराताई या पण आलेल्या आहेत, महाउपासिका मीराताई आंबेडकर या पण आलेल्या आहेत. त्यानंतर डॉक्टर भीमराव साहेब हे पण आलेले आहेत. त्यांच्या हातानं सर्व बोधिवृक्ष लावलेले आहेत. आज त्याच अनुषंगाने आम्ही तेलतुंबडे साहेबाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यांच्याच हाताने आम्ही बोधिवृक्षचे दोन लागवड केलेले आहे आणि अशाप्रमाणे धम्माचा प्रसार व्हावा या उद्देशानं हे विहार बांधण्यात आलेले आहे.
जिल्हाध्यक्ष व्ही व्ही वाघमारे यांनी सा माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की धम्माचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी या ठिकाणी आम्ही हे बौद्ध विहार स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी आंबेडकर परिवारातील अनेक अनुयायांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. आप- आपल्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सेक्रेटरी ना जिल्हा सेक्रेटरी पोट पोट बरे साहेब आहेत, पोटफोटे साहेब आहेत.
हम्म. हे द्या, घ्या. पोटफोडे साहेब.
काय सांगतात भाऊ?
खेडकर, खेडकर.
अ, सर्वांना सस सर्वांना सस सर्वांना सस्नेह जय भीम.
एक ते दीड मिनिट खाली राहू द्या, समोर पहा.
अ, आदर्शांना त्रिवार वंदन. आज भारतीय बौद्ध महासभेची संपूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी आयुष्मान व्ही व्ही वाघमारे यांच्या निवासस्थानी येथे जमली. आयुष्मान वाघमारे यांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चातून हे सुंदर असं इथं रोहिणी विहार बांधलेलं आहे आणि भारतीय बौद्ध महासभेतर्फे या ठिकाणी नेहमीच कार्यक्रम आम्ही इथं राबवत असतो आणि धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं कार्य करीत असतो. या विहार अशा पद्धतीने पवित्र झालेला आहे की या विहाराचं ओपनिंग श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते झालेलं असून इथे बाबासाहेबांच्या सुनबाई आयुष्मानिनी मीराताई तथा आज रमाताई येऊन गेलेले आहेत. त्यांचे नात जावई तेलतुंबडे साहेब इथे येऊन गेलेले आहेत, भीमराव साहेब इथे येऊन गेले आहेत, आनंदराव साहेब इथं येऊन गेले आहेत. अशा पद्धतीने बाबासाहेबांचं रक्त त्यांच्या पायाची ठसे इथं उमटलेले असून ते आमच्या हृदयामध्ये सतत आहेत आणि त्यांच्या प्रेरणेनं आम्ही धम्माच्या प्रचार आणि प्रसाराचं कार्य करतो आहोत. इथे दोन तीन दिवसापासून साहेब होते, इथे आज इथे येऊन गेलेले आहेत. त्या त्या गोष्टीचा मनस्वी आनंद आम्हा सर्वांना आहे आणि त्या पद्धतीनं इथं आमचं धम्माचं धम्माचं कार्य चालू आहे. जय भीम.
धन्यवाद. जय हिंद.
आंबेडकर हे आपल्या सर्वांचं आर आराध्य दैवत आपण म्हणतो आणि ॲक्च्युली ते आहेही. त्या एक आपलं आपण आपले त्यांचं रक्त म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांच्या नात नात रमाताई आंबेडकर तेलतुंबडे हे आपल्या परभणी शहरामध्ये कित्येक वर्षानंतर प्रथम आल्या असाव्यात. दोन तीन दिवस झाले त्या या ठिकाणी आहेत. दोन तीन दिवसापासून त्यांच्याशी बोल बोलता आलं, त्यांच्याशी रा सोबत वा राहता आलं, हे खरं म्हणजे आम्ही आमचं अतिशय मोठं भाग्य समजतो. त्यांनी जे काही महत्त्वाच्या सूचना या आपल्या भारतीय जनतेसाठी केलेल्या आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची सूचना त्यांनी अशी केली की महिलांनी शक्यतो जास्तीत जास्त शिक्षणाचा लाभ घ्यावा आणि आपल्या आई मुलांसाठी एक शिक्षणासाठी चांगल्या सरकारला निवडून द्यावं आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचं ते शिक्षणासाठी काही महत्त्व देतात का, अशाच राजकारणी का लोकांना आपण मदत केली पाहिजे. त्याचबरोबर धम्माचं जे कार्य आहे हे धर्म नसून धम्म आहे हे पण त्यांनी सांगितलं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपण आपलं वर्तन, आपलं चारित्र्य हे जपलं पाहिजे. बाबासाहेबांनी त्यांनीच सांगितलं की बाबासाहेब असंच म्हणत होते की म्हणजे त्यांचे आजोबा असं म्हणायच्या त्या की त्यांनी सांगितलं की लोकांनी असं, जगातल्या लोकांनी असं म्हणू नये की मी तुम्हाला बौद्ध धम्म दिला आणि त्या धम्माचं एक लोकांनी त्याचा चांगलाच उपयोग घेतला पाहिजे. लोकांनी असं म्हणू नये की हा धम्म लोकांनी बाटवला. ही एक महत्त्वाची गोष्ट सर्व नागरिकांनी घेतली पाहिजे. मी खरं म्हणजे त्यांचा ऋणी आहे. दोन दिवस झालं त्या सोबत होत्या, मी त्यांना थोडंसं मदत केली, सारथी म्हणून ते माझ्या गाडीमध्ये फिरल्या, मला खूप आनंद वाटला त्याचा.
धन्यवाद. बोला, असं इथंच राहू द्या छातीचं.
तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, म्हणजे पावन स्मृतीचं प्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू नात जावई अ, आयुष्यमान वाघमारे साहेब यांनी जे विहार बांधलेले आहे त्या विहारामध्ये त्यांनी भेट दिली आणि या भेटीमध्ये अ, आयुष्यमान वाघमारे यांनी त्यांचा यथोचित सत्कार केला व त्यांना भोजनदान दिले. त्याचप्रमाणे वाघमारे साहेब हे धम्माचं कार्य हमेशा अग्रेसिव्ह असतात. त्यांना माझ्या अ, म- हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून माझे.
या भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष व्ही व्ही वाघमारे हे गेल्या अनेक वर्षापासून धम्माचं कार्य करत असतात. धम्माचे कार्य करत असताना त्यांना अनेक अडीअडचणीला सामोरं जावं लागतंय. अ, या ठिकाणी अ, बाबासाहेबाच्या रक्ताचे जे नातेवाईक आहेत अ, ते ठिकाणी सर्व या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी हा अ, रोहिणी बुद्ध विहाराची जे स्थापना केलेली, या रोहिणी बुद्ध विहाराच्या स्थापनेपासून ही संकल्पना घेऊन त्यांनी असं ठरवलेलं आहे की शांतीच्या मार्गानं आपण अ, चाललं पाहिजेत, बौद्ध धर्माची शिकवण आपण जगाला दिली पाहिजेत. या पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी रोहिणी बुद्ध विहार पाहिलेलं आहे. Cameraman Umesh Agarwal, Lord Buddha T V, Dilip Bankar, Parbhani.